शेगाव नगरपालिका डम्पिंग ग्राउंड इथं 2 क्विंटल गांजा पकडला, 42 लाख रुपये मुद्देमाल जप्त, एका आरोपीस पोलिसांनी पकडलं, एक आरोपी फरार. शहर पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून नगर परिषदेच्या डम्पिंग ग्राउंड परिसरात शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांच्या नेतृत्वात छापा मारला असता 41,40,000 रुपये किमतींचा 2 क्विंटल 7 किलो गांजा व मोटरसायकल, एक मोबाईलसह 42 लाख रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला. एका आरोपीला अटक तर एक आरोपी फरार झाल्याची घटना 29 जानेवारी 2025 रोजी सकाळी 9:15 वाजताच्या दरम्यान घडली. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशा प्रकारे की शेगाव नगर परिषदेचं डम्पिंग ग्राउंड इथं आरोपी डोंगरसिंग जुलालसिंग झाडे, वय 47 वर्ष, राहणार कुऱ्हा, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा व त्याचा फरार साथीदार नाग गुलजार शेख, राहणार पिंपळखुटा, तालुका पातूर, जिल्हा अकोला हे त्याच्या कब्जात अंमली पदार्थ गांजा विक्री करण्याच्या उद्देशानं बाळगताना मिळून आले. त्याच्यावर छापा कारवाई केली असता आरोपी डोंगरसिंग जुलालसिंग झाडे, वय 47 वर्ष, राहणार कुऱ्हा, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा यास पकडण्यात आलं. तर आरोपी गुलजार शेख, राहणार पिंपळखुटा, तालुका पातूर, जिल्हा अकोला हा अंधाराचा फायदा घेऊन फरार झाला. त्यानंतर नमूद आरोपी थांबलेल्या ठिकाणावरून पोलिसांनी हिरवट काळसर कळीदार बिजा असलेला गांजा वजन 2 क्विंटल 7 किलो, किंमत 41,40,000 चा गांजा, एक हिरो पॅशन प्रो कंपनीची मोटरसायकल क्रमांक MH 30 X 1896 जुनी वापरात, किमती 50,000 रुपये, एक रिअलमी कंपनीचा मोबाईल ज्याचा IMEI number व किमती 10,000 रुपयेचा असा एकूण 42 लाख रुपयांचा मुद्देमाल शहर पोलिसांनी हस्तगत केला. या प्रकरणी पोलीस निरीक्षक नितीन विनायकराव पाटील, पोलीस स्टेशन शेगाव शहर यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी आरोपी डोंगरसिंग जुलालसिंग झाडे, वय 47 वर्ष, राहणार कुऱ्हा, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा, नाग गुलजार शेख, राहणार पिंपळखुटा, तालुका पातूर, जिल्हा अकोला या दोघांविरुद्ध अप नंबर 42/2025 कलम 8C, 20 ब C, 22C NDPS act अन्वये गुन्हा दाखल करण्यात करून पुढील तपास पोलीस निरीक्षक यांच्या आदेशानं पोलीस उपनिरीक्षक कुणाल जाधव हे करतात. सूर्या मराठी न्यूजसाठी शेख इस्माईल, शेगाव, बुलढाणा.
आम्ही व आमचा police staff, API Sontakke, PSI Jadhav, DB staff, आम्ही पेट्रोलिंग करत असताना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की डम्पिंग यार्ड जे आहे शहराचं, त्या ठिकाणी काही लोक गांजा विक्रीसाठी येणार आहेत. त्यामुळे आम्ही सदर ठिकाणी ट्रॅप लावला, तर त्या ट्रॅपमध्ये आम्हाला आरोपी मिळाले.
पहाटेची वेळ असल्याने अंधाराचा फायदा घेऊन एक आरोपी पळून जाण्यात यशस्वी झाला, परंतु तो पळून जात असताना त्याची मोटरसायकल आम्हाला सापडलेली आहे, ती गुन्ह्यात जप्त केलेली आहे. सदर गुन्ह्यामध्ये आम्हाला घटनास्थळी आरोपींकडून जवळपास 207 किलो गांजा पकडण्यात आला आहे. सर्व गांजाची किंमत बघता एकूण आम्ही 42 लाखाचा मुद्देमाल या गुन्ह्यामध्ये जप्त केलेला आहे. एक आरोपीला अटक केलेली असून तो सध्या पोलीस कस्टडीमध्ये आहे. अजूनही आरोपी असण्याची शक्यता नाकारता येत नाही, तो पुढील तपासाचा विषय आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.